मी माझ्या देशासाठी काय केले आहे ते विचारा, देशाने माझ्यासाठी काय केले आहे ते विचारू नका, असा संदेश देणारे नानासाहेब धर्माधिकारी यांनी रायगड तसेच महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात प्रबोधनाचे कार्य केले. अध्यात्मातून समाज शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्ती, स्वच्छता, प्रौढ साक्षरता, महिला सक्षमीकरण, अंधश्रद्धा निर्मूलन असे विविध उपक्रम राब-, राबविणाऱ्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनच्या वतीने आज वर्ध्यात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. G S commerce college road व परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येत नागरिक देखील या स्वच्छता अभियानात सामील झाले आहे. या परिसरातील ठिकठिकाणची स्वच्छता करण्यात आली. हातात झाडू, खांद्यावर गमले आणि पावडे घेत अनेक सेवक येथे काम करताना दिसून आले आहे. या उपक्रमात सुनील भारद्वाज, मयूर भारद्वाज, पंजाब अडसड, अंकेश अडसड, सुभाष झाडे, विपिन भोसारी, संतोष लाखे, राजू चौधरी, अंकुश बुधबावरे, किशोर वानखडे, आदित्य वानखडे, अंकित सहारे, राजू सहारे, राजेश चरडे, प्रसाद कुलकर्णी, किशोर गडघटे, नामदेव आखाडे, अभिजित बाराडे, शशिकांत बाराडे, कार्तिक शिंदे, माणिक गरड, चंद्रशेखर अष्टपुत्रे, प्रकाश रामेकर, महेंद्र चौधरी, समाधान गरड, जयेश ठाकूर, दिलीप ठाकूर, राजेंद्र कानडे, सुरेश पट्टेवार, ज्ञानेश्वर भोयर, जयंत सरडे, विनोद आपदेव आदींची उपस्थिती होती.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एक मार्चला आमचे नानासाहेब धर्माधिकारी यांचा जन्मदिनांक असतो. त्या दिवशी आम्ही स्वच्छता अभियान हा कार्यक्रम अ, स- संपूर्ण भारतभर, पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आम्ही साजरा करत असतो. आज या ठिकाणी आम्ही जी एस कॉमर्स कॉलेजच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियानाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अ, दहा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस पासून अ, नानासाहेब धर्माधिकारी या प्रतिष्ठानाला सुरुवात झाली आणि तेव्हापासूनच आजपर्यंत आजतागायत अ, स्वच्छता अभियान, अ, रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर वृक्षारोपण हे सर्व कार्यक्रम त्या प्रतिष्ठानाच्या मार्फत अ, संपूर्ण भारतभर साजरे केले जातात.
संपूर्ण भारत बैठकी पण रेवदंड्यालाच असतात ते. धर्माधिकारी यांचं प्रत्येक ठिकाणी बैठकी चालतात. त्यांच्या या निरूपणाच्या माध्यमाने अंधश्रद्धा, अज्ञान, आज प्रत्येक माणूस अज्ञानामध्ये गुंतला आहे, त्या सगळ्यातून त्यातून काढायचं. सगळं असून सुद्धा सामर्थ्य नसल्यासारखं आहे. त्या प्रत्येकाला पुन्हा सामर्थ्य उभं करून त्याला माणूस म्हणून मा-, माणसाचे मान, मान, माणसानी माणसाशी कसं वागावं, नीतिमूल्याची जोपासना, स्वदेश, स्वधर्म आणि स्व-, स्वदेश या सगळ्यांची जोपासना कशी केल्या जाईल हे सांगण्याचं कार्य निरूपणाच्या माध्यमांनी आज सगळ्या भारतभर सगळीकडे बैठकी चालतात.
एक मार्चच्या निमित्ताने, त्यांचा जो वाढदिवसाच्या निमित्ताने आज भारतभर सगळीकडे स्वच्छता अभियान आहे. हे सामर्थ्य सगळं त्यांचंच आहे, फक्त आपण कर्तव्य कार्याला म्हणून उभं राहतो.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी या प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी एक मार्च जन्म दिनांक म्हणून स्वच्छता अभियान राबविले जाते आणि अनेक कार्यक्रम या नाना धर्माधिकारी साहेब यांच्या वतीने, यांच्या माध्यमातून अनेक भारतभर हा कार्यक्रम राबवला जातो. स्वच्छता अभियानच नाही तर रक्तदान शिबिर आणि कोरोना काळात अशी उत्तम कामगिरी या माध्यमातून करण्यात आली हे सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं कार्य अफाट आहे. त्या कार्याला आपण पुढे समोर नेलं पाहिजे. त्या उद्देशाने ही टीम आज एकत्र आली आणि इथेच नाही तर भारतभर आज स्वच्छता मोहीम चालू आहे आणि अशीच दरवर्षी त्यांचा जन्मदिनांक समजून आपण करण्यात येईल अशी ग्वाही देतो.
आप्पासाहेब
धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज आप्पासाहेब धर्माधिकारी, त्यानंतर डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांचं सुद्धा कार्य अफाट आहे. त्यांच्या कार्याला आपण जर बघितलं तर आपण त्यांच्यासमोर फार शून्य आहे. त्यामुळे या स्वच्छता मोहिमेला सर्वांनी साथ दिली त्याबद्दल या प्रतिष्ठानला मी खरंच शुभेच्छा देतो.
साहेबांचा सगळा वार.
तर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचा जो वारसा आहे हा पुढे चालावा या दृष्टीने सर्व प्रयत्नशील आहे.